तर मंडळी, आज आपण sandwich बनवणार आहे. तर चला मग आपण साहित्य पाहू. असे दोन बटाटे घेतलेत. पहिले आपण बटाटे शिजायला टाकू. बटाट्याचा मसाला दाखवतो तुम्हाला sandwichचा. असे दोन भाग करून घ्यायचे. मग कसे बटाटे लवकर शिजतात. दोन भाग केल्यानंतर पाणी टाकून घ्यायचे. बटाटा टाकला आता शिजायला. तर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकणार आहे मी. बटाटा लवकर शिजेल पण थोडंसं टेस्ट पण येईल त्याला. बटाटा शिजेपर्यंत आपण बटाट्याचा मसाला बघू. तर मग आता बटाट्याचा मसाला बनवून घेऊ. गॅस ऑन करू. चम्मच तेल टाकू. मस्त तेल गरम करून घेऊ. अर्धा चम्मच जिरं टाकून घेऊ. हे दोन मिरच्या मी कापून घेतल्या, ते टाकून घेऊ. गॅस कमी करू. करू. मी दोन कांदे कापून घेतले, ते टाकून घेऊ आपण मीडियम साईजचे. आता कांदा मस्तपैकी नीट करू. गॅस फास्ट करू आपण आता. तोपर्यंत कांदा आपल्याला असा ऑरेंज कलर काही दिसत नाही, ऑरेंज आणि ब्राऊन, तोपर्यंत आपण मस्तपैकी याला भाजून घेऊ. मस्तपैकी कांदा आपला भाजलाय, तर आता आपण मसाले टाकून घेऊ. हळद टाकू. आमची हळद संपली आहे. चालते चाल. थोडीशी जिरा धनिया पावडर अर्धा चमच, लाल मिरची पावडर अर्धा चमच. चला तर मग आता आपण मिक्स करून घेऊ.
आता आपण थोडंसं मीठ टाकू चवीपुरतं. तुमचं तसं मसाला असेल बटाट्याचा तसं तुम्ही मीठ टाका. हे बघा, तर आता आपला कांद्याचा मसाला झालाय. आता आपण हे दोन बॉईल केलेले मी बटाटे टाकून घेणार आहे कांद्याच्या ह्याच्यात. एकदम बारीक बारीक करून घेतलेत. करून घेऊ. मस्तपैकी सुगंध आलाय मीठ टाकल्याने. किंवा अर्धा लिंबू आहे तो पिळून घेणार आहे. त्याच्यातले बिया काढू आपण. तो अर्धा लिंबू पिळून घेणार आहे वरून, एकदम असं आंबट लागण्यासाठी, आंबट तिखट. चला तर मग आता आपला बटाट्याचा मसाला तयार आहे. तर आता आपण sandwich करायला घेऊ. मिरचा बटाट्याचा तर मसाला झालाय. आता आपण हिरवी चटणी बघू कसं बनवायची. मग आपण sandwich साठी हिरवी चटणी बनवून घेऊ. एवढं थोडासा कोथिंबीर टाकलाय, दोन मिरच्या टाकून चार पाच लसूणच्या कुड्या टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ चटणीला. आता ही चटणी बारीक करून घेऊ. हे बघा, आता चटणी आपली तयार आहे. अशी एकदम घट्ट बनवली आहे. तर चला मग आता आपण sandwich बनवायला घेऊ. आपण sandwich बनवून घेऊ. असे हे दोन ब्रेड आपण पहिली चटणी लावून घेऊ, जी बनवली आता आपण हिरवी चटणी. एकदम मस्तपैकी सगळ्या बाजूनी लावून घे. थोडीशी अजून घे.
हिरवी चटणी झाली आता एक साईडला लावून, तर आपण दुसरी साईडवर टोमॅटो केचप लावून घेणार आहे. आता आपण हे ना लावून घेऊ, एकदम पसरून घेऊ. चला तर मग आता आपण जो आता बनवून घेतलाय बटाट्याचा मसाला तो आता आपण स्प्रेड करू याच्यावर. थोडा अजून घेऊ, स्प्रेड करू याच्यावर. चला तर मग आता आपण ही टोमॅटो केचपची ब्लेड लावलेला, तर आता आपण ह्याच्यावर ठेवून तर ही साईड बटर लावून नाहीतर तूप लावून नाहीतर तेल पण लावून आपण शेकून घेऊ. तुमच्याकडे जे असेल अवेलेबल ते करा. तर मी आता ह्याला तर मग आता आपण थोडंसं तूप लावून घेतलंय, बटर नाही आमच्याकडं तर आम्ही तूप लावून घेतलंय. तर आपण हे sandwich तव्यावर गरम करून घेऊ. असंच आपण दुसरा पण sandwich बनवून घेतलाय, त्याला पण आता तूप लावून भाजून घेऊ. मग sandwich आता आपण पलटी मारू, दुसरी साईड आपण भाजून घेऊया. थोडंसं खाली आता लागलंय, मस्त सुगंध येत आहे. ही पण बाजूची साईड दुसरी साईड आहे ती पण भाजून घेऊ आपण तशीच. दुसरी बाजू पण भाजून घेतले तर आता आपण प्लेटवर त्याला घेऊ काढून.
दुसरा ब्रेड होता तो आता आपण भाजून घेऊ.
दुसरी साईड पण तुम्हाला दाखवते कशी झाली.
आता बघू आपण वरून तूप लावून घेऊ थोडंसं. खालची बाजू भाजून घेते तोपर्यंत.
जसे पहिले sandwich भाजून घेतले तसं हे ह्याला पण आपण भाजून घेऊ.
दोन्ही साईडने भाजून घेऊ.
म्हणजे दोन भाग करून घेऊ.
कडक बघ किती झाले, एकदम असे कडक झाले. हे बघा sandwich बघा छान दिसते, क्रिस्पी, आतून मस्तपैकी मसाला बिसाला आहे. चला तर मग आता आपण सजावट करू. तर मग आता तुम्ही बघू शकता sandwich, केचप, चटणी, मी sandwich झाला आहे आपला तयार. रेसिपी ही sandwich तुम्हाला आवडली असेल ही रेसिपी sandwich ची तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करून मला सांगा की कशी वाटली तुम्हाला ही sandwich ची रेसिपी. तर चला आता मग आता आपण खाऊन पाहू कसं लागतं. केचप आणि ही बनवलेली चटणी. ओ my God, एवढं छान लागतंय, एवढं छान. प्लीज मी तुम्हाला सांगते की करून एकदा बघा. आणि तुम्ही खरं तर बटर लावला नाही ना तर तूप लावून एकदा ट्राय करा तुम्ही लावून बिना बटरचा. एवढा छान फ्लेवर येतो ह्याचा, एवढा छान की विचारू नका. प्लीज एकदा तुम्ही रेसिपी करून पाहून खाऊन बघा, खूप छान लागते sandwich. तर चला तर मग आपण आता पुढच्या रेसिपीमध्ये भेटू. Bye bye.